अकथ कथा. लेखिका ॲडव्होकेट सीमंतिनी नूलकर. वाचक स्वर डॉक्टर aditi kalmekh. प्रकरण 30. बाई. डोक्यावर परिणाम झालेली पण निरुपद्रवी अशी व्यक्ती सांभाळणं कमी कठीण असतं. पण अशी व्यक्ती लैंगिक भावना काबूत ठेवू शकत नसेल, हिंसक होत असेल तर कुटुंबाला, समाजाला धोकादायक, भीतीदायक ठरू शकते. अशा व्यक्तींवर वेळीच इलाज होणं गरजेचं असतं आणि कधी कधी तर इस्पितळात दाखल करणंही गरजेचं होऊन बसतं. अशा वेळी भावनिक गुंत्यात न अडकता निर्णय घेणं महत्त्वाचं असतं. कुटुंबातील ती व्यक्ती सर्वसामान्य व्यक्ती राहिलेली नाही, तिला मनोवैद्यकीय उपचारांची गरज आहे हे कुटुंबातल्या व्यक्तींनी स्वतःशीच मान्य करणं सर्वांच्या हिताचं ठरतं. मग त्यानंतर प्रश्न येतो इस्पितळात दाखल करण्याच्या प्रोसिजरचा. मेंटल हेल्थ ॲक्टमधील त्याबाबतच्या तरतुदी या लेखामध्ये दिल्या आहेत. कोर्टातलं कामकाज लवकर उरकलं म्हणून कागदपत्र बँकेत टाकून मी आणि माझी मैत्रीण घरी जायला निघालो. तेवढ्यात एका 50च्या बाईनं श करून हटकलं. काही वेळा कोर्टात आलेले लोक इतके अडचणीत सापडलेले असतात की कोणाही वकिलाला थांबवून एकदम त्यांना अडचण किंवा केस सांगायला लागतात. या बाई त्याच कॅटेगरीतल्या होत्या. चेहरा अतिशय तणावग्रस्त होता. डोळे रडून लाल झालेले. बरोबर एक 10-12 वर्षांची त्यांच्या इतकीच गांगरलेली मुलगी. काय हवंय असं विचारायचा अवकाश त्या धडाधडा रडायला आणि तशातच बोलायला लागल्या. त्या पुण्यातून थेट कोर्टात आलेल्या होत्या. मूळच्या राहणाऱ्या आमच्या जिल्ह्यातल्याच होत्या. त्यांच्या मोठ्या मुलाच्या डोक्यावर परिणाम झालेला होता आणि आता परिस्थिती हाताबाहेर चाललेली होती. मुलगा 19 वर्षांचा, तब्येतीने उंचीने दांडगा होता. शाळा थोडीफार शिकला पण लक्ष लागत नाही, अभ्यास जमत नाही असं करत शाळा सुटली ती सुटलीच. बाईचा नवरा परागंदा होता. दुसऱ्या बाईबरोबर लग्न करून दुसऱ्याच कुठल्या गावी राहत होता. येणे जाणे देणे घेणे काहीच नव्हते. बाई छोटी मोठी नोकरी करून संसार ओढत होत्या. मुलगा मोठा होईल मग आपले चांगले दिवस येतील अशा आशेवर दिवस काढत होत्या, पण मुलाची लक्षणं काही बरी दिसत नव्हती. आधी आधी तो एकटाच सुम्म बसून राहायचा. कुणात मिसळायला नको, कुणाशी बोलायला नको असं असायचं त्याला. लहानपणापासूनच तो तसा घुमाच होता. स्वभाव असतो तो एकेकाचा असं म्हणून बाईंनी विशेष लक्ष दिलं नाही.
पण हळूहळू त्याला कशातच रस वाटत नाही, उत्साह वाटत नाही असं त्यांना जाणवायला लागलं. रागावलं, ओरडलं की मग मात्र त्याचं डोकं फिरायचं. आरडाओरडा करून हातातल्या वस्तू फेकायच्या वगैरे करायचा. बाई घाबरून जायच्या, पण अडनिडं वय आहे अशा समजुतीत त्या राहिल्या. मात्र अलीकडे शेजारपाजारून त्याच्याविषयी तक्रारी वाढायला लागल्या. बाईंनी त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न केला. आपल्याला कोणाचा आधार नाही, भांडण झगडे करू नको, कामधंद्याचं बघ, शिक्षण नकोय तर राहू दे. हरतऱ्हांनी बाई समजवायच्या, पण पालथ्या घड्यावर पाणी. तशातच एकदा त्याने धाकट्या बहिणीला तिनं खायला दिलं नाही म्हणून बेदम मारहाण केली. बाई घरात नव्हत्या. शेजारचे लोक मध्ये पडले म्हणून बाईंची मुलगी हाती लागली असं शेजारचे गायकवाड म्हणाले. पण बाईंना ते काही खरं वाटलं नाही. लोकांना काय जातं वाढवून चढवून सांगायला, असं त्या स्वतःशी म्हणत राहिल्या. पण पोरीची अवस्था त्यांना हादरवून गेली. आता आजूबाजूचे लोक बाईंच्या मुलाला घाबरायला लागले. एक दोघांनी त्याला वेड्यांच्या इस्पितळात दाखल करा असंही सुचवलं. पण बाईंना रागच आला. माझा मुलगा आणि वेडा, त्यांना ते मान्य नव्हतं. पण कटकट नको म्हणून त्यांनी राहतं घर बदललं, पण परिस्थिती सुधारली नाहीच, उलट बिघडतच गेली. आता मुलानं पुढची मजल गाठली होती. तरुण मुली दिसल्या, बायका दिसल्या की तो मागं मागं फिरायला लागल्या. रोज कोणीतरी बाईंशी येऊन भांडून जायचं. एक दोन वेळा त्यानं मारही खाल्ला, पण सुधारणा झाली नाही. बाईंना नोकरी करणं तर भागच होतं. त्यांचा जीव नुसता उडून गेला. या मुलाचं करावं तरी काय? नोकरी पाहावं का घरचं पाहावं का मुलीला सांभाळावं? आणि एके दिवशी मुलगा घरातच कपडे काढून इतस्तता फिरायला लागला. तशा मात्र बाई हादरल्या. त्यांनी एक दोघांना विचारलं. त्यांनी ससूनमध्ये तपासणी करून येरवड्याला घाला असं सांगितलं. मन तर मानत नव्हतं, पण निर्णय घेणं, निदानपक्षी डॉक्टरला दाखवणं आता भाग होतं. त्याची एकूण वर्तणूक पाहता त्याला घरात, समाजात वावरू देणं धोकादायक झालेलं होतं. कसं बसं दादापुता करून त्यांनी मुलाला पुण्याला ससूनमध्ये नेलं, पण त्यांना असं कळलं की जिथं कायमस्वरूपी राहतो तिथल्या कोर्टाची ऑर्डर असल्याशिवाय वेड्यांच्या इस्पितळात भरती करून घेत नाहीत. बाई पुन्हा गावी आल्या त्या थेट जिल्हा कोर्टातच. मुलाला झाडाखाली बसवून ठेवून त्या याला त्याला पुढं काय करायचं हे विचारत होत्या. त्यांना वाटत होतं की कोर्टात जायचं आणि सांगायचं की मुलगा वेडा आहे, इस्पितळात भरती करायचा हुकूम द्या. पण कायदा वेगळा सांगत होता. इतकं सोपं सरळ तर नक्कीच नव्हतं.
मेंटल हेल्थ ॲक्टमधील तरतुदीप्रमाणे तात्पुरती ट्रीटमेंट घेऊन सुधारण्यासारखी केस असेल तर फारसे सव्यापसव्य करावे लागत नाहीत. पण बाईंच्या मुलासारखी पुढं गेलेली, बरीच ट्रीटमेंट आवश्यक असलेली केस असेल तर आधी दोन वैद्यकीय तज्ज्ञांचं लेखी सर्टिफिकेट द्यावं लागतं. रुग्णाच्या मानसिक स्थितीबद्दल त्यांनी त्यांचं स्पष्ट मत अशा सर्टिफिकेटमध्ये नोंदवणं गरजेचं असतं आणि या दोन तज्ज्ञांपैकी एक जण सरकारी डॉक्टर असणं बंधनकारक असतं. जर रुग्ण स्वतः स्वतःला उपचारांची आवश्यकता आहे असं सांगण्याच्या मनस्थितीत, परिस्थितीत असेल तर रुग्णाचा स्वतःचा अर्ज, नाहीतर रुग्णाचा जवळचा नातेवाईक, हितचिंतक यांचा लेखी अर्ज मेंटल हेल्थ ॲक्ट सेक्शन 20 प्रमाणे न्यायदंडाधिकारी यांचे पुढे ठराविक नमुन्यात करावा लागतो. असा अर्ज आल्यावर न्यायाधीश साहेब मेडिकल सर्टिफिकेट्स, इतर कागदपत्र यांची छाननी करून, चौकशी करून, जरूर तर रुग्णाला पाहून मग त्याला मनोरुग्णालयात दाखल करून घेण्याविषयी ऑर्डर करतात. कुणाही माणसाला काही वेगळ्याच हेतूने कुणीही उठून वेडा ठरवून मनोरुग्णालयात दाखल करू नये म्हणून मेंटल हेल्थ ॲक्ट या कायद्याअंतर्गत काळजी घेतली गेलेली आहे. त्यासाठी थोडाफार अवधीही लागतो. जर एखाद्या मनोरुग्णापासून समाजाला धोका असेल, त्याच्या स्वतःच्या तब्येतीच्या दृष्टीने तो रुग्ण मोकळा फिरणं अयोग्य असेल तर त्याला योग्य कार्यवाहीनंतर मनोरुग्णालयात दाखल करता येतं. बाईंना मुलावर कधी उपचार होतील आणि तो कधी बरा होईल अशी घाई झालेली होती खरी, पण काही नियम बंधनं पाळणंच हिताचं असतं. त्यांनाही ते समजावून सांगितल्यानंतर पटलं. या प्रक्रियेत जेवढा वेळ जायचा तो गेला. कागदपत्र जमा करावी लागली, कोर्टात अर्ज दाखल झाला आणि न्यायाधीशांपुढे वस्तुस्थिती मांडली. तेव्हा योग्य छाननी अंती कोर्टाने बाईंच्या मुलाला मनोरुग्णालयात भरती करण्याचा हुकूम केला. अश्रूंनी डबडबलेल्या डोळ्यांनी त्यांनी मुलाची मनोरुग्ण म्हणून भरती करण्याविषयी कोर्टाची ऑर्डर घेतली आणि अवाक्षरही न बोलता तिथून निघून गेल्या. Mental health act section 20. धन्यवाद.